अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण असा एक विषय घेऊन आलेलो आहोत की जीवनात तुम्ही खूप दुःखी असाल किंवा नाही का तुम्हाला कुठलाच मार्ग सापडत नसेल, सगळे दरवाजे तुम्हाला बंद इथं वाटत असतील किंवा म्हणजे नाही का प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतो, पैशाचा प्रॉब्लेम असतो, परत घरातल्या माणसांचा प्रॉब्लेम असतो, खूप प्रॉब्लेम असतात. तर असं जर असेल तर ही एक छोटीशी मोटिवेशनल स्टोरी तुमच्यासाठी आहे. जेव्हा आपल्याला वाटतं ना आयुष्यात आपलं काहीच नाही आहे, आता सगळे आपले दरवाजे बंद झालेत, आता फक्त मृत्यू हा एकच उपाय आहे, तर त्यावेळेस तुम्ही ना एकदा फक्त विचार करून बघायचं. ह्या स्टोरी मी तुम्हाला आता जी सांगणार आहे ना त्याच्यावरती तुम्ही किती किमती आहे किंवा कर्ज असू देत का तर पैशाचाच इश्यू जास्त असतो माणसाच्या जीवनामध्ये, पैसा खूप गरजेचाच आहे, तर मग त्याच्यावरती आहेत. तर एक असतात, एक दादा असतात, ते खूप कर्जामध्ये डुबलेले असतात, म्हणजे खूप म्हणजे त्यांना काहीच मार्ग सापडत नसतो. मग त्यांना आता वाटतं जाऊ दे मी जीव देतो, का तर काही मार्गच नाही आहे ना, मग आपण ते करूयात असं त्यांना वाटतं. मग ते जातात आणि नदीमध्ये जीव देतात आणि तिथून एक संत महात्मा चाललेले असतात. मग ते काय करतात, ते बघतात की तो बुडतोय, ते जीव द्यायचा प्रयत्न करतोय. मग ते महात्मा असतात ते त्याला वरती काढतात, पाण्यातून वरती काढतात आणि मग म्हणतात की का तू जीव देतोय, एवढं अमूल्य आपलं जीवन दिलं आहे देवानं परमात्म्याने, आपण असं नाही ग स्वतःचा जीव नाही घेतला पाहिजे, मोक्षप्राप्ती भेटत नाही म्हणे, निसर्गाच्या नियमानुसार तुम्हाला मृत्यू येणं गरजेचं आहे, तुम्हाला जीव निर्मिती करू शकत नाही तर तुम्ही जीव पण नाही घेऊ शकत म्हणे. मग असं सांगल्यामुळे तो सांगतो स्वतःचा प्रॉब्लेम, मी म्हणजे एवढा पैशामध्ये माझ्याकडं नाही आहेत, मी खूप कर्जामध्ये डुबलो आहे, मला कुठलाच मार्ग सापडत नाही आहे, म्हणून मी हे पाऊल उचललं म्हणे. आणि तो खूप रडतो. मग ते महात्मा म्हणतात चल मी तुझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काढतो म्हणे. मग ते घेऊन जातात त्याला, घेऊन जातात. एक मोठा शेठ असतो, खूप पैशावाला आमिर. मग तिथं गेल्याच्यानंतर मग महात्मा ना तो जे शेठ असतो ना त्याच्या कानामध्ये सांगतात, पहिल्यांदा काहीतरी सांगतात, कुजबुजतात. मग ते म्हणतो मी 2 लाख रुपये देईन. मग परत अजून पण म्हणजे तो दादा असतो ना त्याला वाटतं नाही 2 लाखात माझं काही होत नाही, अजून मला पाहिजेत पैसे. मग ते संत महात्मा अजून त्या शेठच्या कानामध्ये कुजबुजतात की काय बोलतात माहीत नाही, ह्याला काही समजत नाही. पण मग ते म्हणतो मी 4 लाख देईल. मग परत पण ह्याला पैसे कमी पडतात. परत संत महात्मा त्यांच्या कानामध्ये कुजबुजतात काहीतरी, तर ते म्हणतो मी 10 लाख रुपये देईल. मग असं चालू असल्याच्यानंतर मग त्या दादाच्या मनात विचार येतो की नाही का हे काय म्हणजे काय चाललं आहे महात्मांचं, गुरुजींचं काय चाललं आहे, काय बोलतात ते, काय तस्करी वगैरे किंवा मला काहीतरी हानी पोहोचवणार आहेत का काय, म्हणजे असं त्यांना वाटतं मनामध्ये. मग ते विचारतात की तुम्ही मग काय काय बोलताय म्हणे गुरुजी, माझं तर एवढं प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही 2 लाख 4 लाख 10 लाख बोलताय, कुठून येतील हे नाही का असं विचारतात. तर मग ते गुरुजी म्हणतात नाही मी काहीच नाही म्हटलो म्हणे, फक्त मी त्यांना विचारलं की दोन डोळे देईल मी ह्याचे काढून. तर मग त्याचे त्यांनी 2 लाख सांगितले म्हणले. मग मी सांगितलं की ह्याची किडनी, तर मग त्यांनी सांगितलं की मी 4 लाख रुपये देईन. परत सांगितलं की ह्याचा लिव्हर आहे, म्हणजे सगळे चांगले पार्ट आहेत बॉडीचे, तर मग म्हणा मी 10 लाख रुपये देईन. मग हे असं ऐकल्यानंतर तो दादा शॉकमध्ये, तो <laughs> मग तो स्वतः विचार करायला लागला, म्हणजे आपण किती अमूल्य आहे, म्हणजे आपल्या शरीराचा 50 लाख जरी दिले तरी आपला कुठलाच पार्ट आपल्याला भेटू शकत नाही. एवढं निसर्गानं, देवाने, परमात्म्याने आपल्याला एवढं छान शरीर दिले, आयुष्य दिले, मग आपण ह्याचा असं म्हणजे आपल्याला अधिकार नाही आहे की आपण आत्महत्या करू. आपली व्हॅल्यू खूप आहे, आपण स्वतःची किंमत खूप आहे, हे आधी आपण समजलं पाहिजे. मग ह्या स्टोरीतून आपण हे शिकू शकतो की तुम्ही नाही का खूप आता आजकाल डिप्रेशन वगैरेमध्ये सहज आत्महत्या करतात, म्हणजे चांगली पण लोकं करतात, पैशावाली पण करतात, किंवा पण मग त्यांनी थोडा विचार केला पाहिजे की ज्या लोकांकडं बघा अपंग लोकं असतात तरी ते जीवन जगतात, ज्यांना डोळे नसतात ते आंधळी लोकं पण जीवन जगतात. किती गंभीर आजार, कॅन्सर पीडित असतात, खूप आजार असतात लोकांना, तरी तीसुद्धा लोकं हार मानत नाहीत, ते मृत्यूशी झुंजतात अक्षरशः आणि ते जगायचा प्रयत्न करतात. म्हणजे ते जगतात, त्यांच्यावर तेवढी म्हणजे हे कॅपेबिलिटी आहे की ते जगू शकतात, तर तुम्ही का नाही? कर्ज असू द्या, तुमच्या प्रेमभंग असू द्या, कुठला पण प्रॉब्लेम असू द्या, तुमच्या जीवापेक्षा मोठा असा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कधी ना कधी तुम्हाला माहिती आहे का, देव एक दार बंद करतो ना तेव्हा 10 दारं ओपन करतो. आणि हे खरं आहे, फक्त तुम्ही त्याच्याकडं त्या दृष्टीने बघितलं पाहिजे. कुठला पण प्रॉब्लेम असू दे, कुठले पण प्रश्न असू देत, ते सुटतातच. आज हो का, संध्याकाळ झाली दिवस उगवतो, उजेड येतो, तसं म्हणजे उजेड झाला की अंधार येतो, म्हणजे चालूच राहणार आहे आयुष्यात पाठशिवणीचा खेळ. दुःखानंतर सुख आहे, सुखानंतर दुःख आहे. मग हे आपण सगळे एक्सेप्ट केलं पाहिजे. आपल्याला नुसतं सुखच पाहिजे असं जर आपण म्हटलं तर होऊ शकत नाही. देवांना पण भोगावं लागलेत भोग. मग हे तुम्ही स्टोरी ऐकली ना, तुम्हाला वाटेल की नाही बाबा माझे काही प्रॉब्लेमच मोठे नाहीत, म्हणजे खूप छोटे प्रॉब्लेम आहेत. तर मग तुम्ही ह्याच्यासाठी मी सोडे, जीवन खूप सुंदर आहे, ते जगता आलं पाहिजे. आपल्या अपेक्षा खूप असतात, म्हणजे नाही का जीवनाकडून पण मला हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. तसं जर विचार केला ना, माणसाला जगायला अन्न, वस्त्र, निवारा ह्या 3 मूलभूत गरजा आहेत. पण त्याच्यातून बरं समजा तुम्ही कॅपेबल असाल तर काही गोष्टी नक्कीच करा, जीवन जगा चांगल्या पद्धतीने. पण हा कुठले पण एखाद्याच्या नाही का खूपच पाहिजेच मला हे पाहिजेच, त्याच्या मागं पळू नका. थोडं शांत व्हा, विचार करा आपल्याला काय गरजेचं आहे. तर मग हे जीवनात ना खरंच तुम्ही खूप सुखी होता, म्हणजे एकदम शांत होतं माणूस. आपण स्वतः खूप किमतीचे, आपल्याला देवाने एवढं अमूल्य बनवलेले आहे. देवाने बनवलेली गोष्ट अशी अशी तशी तर असू शकत नाही ना. मग त्यांनी आपल्याला जन्माला घातले म्हटल्यावर नक्कीच आपल्यात काहीतरी चांगलं असू शकणार आहे. तर फक्त हे तुम्हाला ओळखायला पाहिजे किंवा तुमचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. तुमच्या ना नजरियाचा खेळ आहे सगळा, नजरेचा. मग कुणाला बघा आता म्हणजे नाही का डोंगर दिसतो तर तो खूप उंच दिसतो. आणि कोणाकोणाला वाटतं बाई किती सुंदर आहे, किती झाड आहेत, किती छान आहे निसर्गरम्य. मग कोणाला म्हणजे बघण्याचा प्रत्येक लोकाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे, प्रत्येक गोष्टीकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह असेल ना तर तुम्हाला सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी दिसतात आणि तुमच्या जीवनात वाटतं नाही बाबा मी सुखी आहे, इतरांपेक्षा खूप सुखी आहे. मग हे तुम्ही करून बघा. हे केल्याच्या नंतर ना खरंच तुम्ही नॉर्मल होता, तुमचं माइंड शांत होतं आणि तुम्ही म्हणजे त्या दुःखातून, कुठल्याही दुःखातून बाहेर पडण्याचा तुम्हाला मार्ग सापडतो. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.